चल बा चल. हा, आणि खूप वर्षानंतर जातोय मी, पण कॅम्पिंग करणार आहोत. किती असं मी टेंट लावणार आहे. हे आहे जातं. जय शिवाजी, जय शिवाजी. नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेखर आपलं स्वागत करतो आपल्या नव्या कोरा एपिसोडमध्ये. आणि लास्ट ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, आपण इथंच त्याचा शेवट केला होता वाळून कोंडीला. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा तुम्हाला जसं की लास्ट ब्लॉगमध्ये पण पाहिलं असेल, या ब्लॉगमध्ये पण बघा, बिरोजमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपण चाललो प्रतापगडला. इथूनच मला वाटते प्रतापगड जे आहे पन्नास ते साठ किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जेमतेम जाण्यासाठी दोन तास तरी लागते. आणि जे पण काय असेल तुम्हाला मी मोटो व्लॉगिंगमध्ये सांगतच राहील. पण त्याआधी जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतो तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असं करून घ्या. चला मग डायरेक्ट तुम्हाला मोटो ब्लॉग सेटअपमध्ये भेटू. चला चला आता निघायची वेळ होऊन गेली, झाली म्हणायची ना, होऊन गेलेली आहे. आणखी इथंच मला अर्धा ते एक तास गेला. आणि खरंच खूप छान ठिकाण आहे, तर तुम्ही आलात तर नक्की व्हिजिट करा या ठिकाणाला. आणि खूप लोकांना माहीत नाही माझ्या माहितीप्रमाणे, जसं की मी यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ पाहिले, तर मला वाटते हार्डली पाच ते सहा फक्त व्हिडिओ होते, ते पण एवढे प्रॉपर नव्हते. तर गोष्ट लक्षात ठेवा. आणि इथं नेटवर्क येत नाही, मोबाईल नेटवर्क मला वाटतं फक्त बी एस एन एलला आहे आणि जिओला येतं जातं. त्यामुळे जर तुम्ही इथे येणार असाल तर थोडंसं विचारपूर्वक या. आणि खरंच आपण ज्या पण ठिकाणी जातो आपल्याला अशी छान छान माणसं भेटत राहतात, खूप बरं वाटतं. चल बा चल. हा, असं कुठे गेलं आपल्याला छान छान माणसं भेटत राहतात. आणि बाबा इथं किती किलोमीटर बोलला इथून? पाच ना? पाच किलोमीटर. चल, कधी आलात तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप छान मुलगा आहे, मला खूप छान त्यांनी गाईड केलं आणि हेल्पसुद्धा केलेली आहे. खरंच खरंच अशी माणसं आपल्याला भेटायला खूप बरं वाटतं. जसं की त्या मुलाशी मी आता बोलत होतो, पण त्यांनी मला पाहिलं मी सोलो आहे, तर त्याने खूप विचारपूस केली माझी, म्हणजे चांगलीच केली की बाबा एवढा एकटाच लांब लांब फिरतोय, भीती वाटत नाही का? म्हटलं काय आता करावंच लागतं, कोणाला डिपेंड राहून चालत नाही. मग त्याला स्टोरी सांगितली. जेव्हा मी कॉलेज लाईफमध्ये होतो तेव्हा मी मी प्लॅन करायचो की बाबा आपण इकडे जाऊ, आपण तिकडे जाऊ. आणि सुरुवातीला सगळे रेडी असायचे. जशी जाण्याची वेळ जवळ यायची तसे सगळे एक एक कमी व्हायचे आणि नंतर मी एकटाच राहायचो. तर खूप वाईट वाटायचं. आणि ही स्टोरी तुम्हाला पण रिलेट झाली, कारण खूप जणांसोबत असं होतंच होतं. आणि एकच जण असतो तो बिचारा एकटा राहतो आणि त्याची स्वप्न तशीच अर्धवट राहतात. आणि माझी तशी अर्धवट राहिली असती जर मी तेव्हा हा निर्णय घेतला नसता सोलोचा. त्यामुळे मी कुठे जातो, सोलो जातो. तर खूप वेळा असं होतं की मी लोकांना सांगतो मी इकडे चाललो आहे, तिकडे चाललो आहे, काही सबस्क्रायबर पण, काही मित्र पण आहेत माझे, <coughs> पण मला त्यांच्या शेड्यूलप्रमाणे चालावं लागतं, पण मला ते जमत नाही, म्हणून मी माझ्या शेड्यूलप्रमाणे चालतो आणि सोलो चालतो. त्यामुळे खूप बरं वाटतं. आणि जसं की मी तुम्हाला मगाशी सांगितलं, आपण चाललो आहे प्रतापगडला आणि आत्ता वाजले आहेत मला वाटते साडे अकरा पावणे बारा तर वाजले असं, मग चेक करतो, पावणे बारा, येस बाराला दोन मिनटं कमी आहेत. आपलं जेमतेम पोचायला मला वाटते एक दोन तास तरी लागतील प्रतापगडावरती जाण्यासाठी. आणि मग तिथं एक्सप्लोअर करायला म्हणजे आपल्याला ॲटलिस्ट चार साडेचार पाच तर वाजतील तिथून निघायला. मग बघू आज कुठे स्टे करायचा. तसं तर कॅम्पिंग करायचा माझा आज प्लॅन आहे, बघू आता जिथं जमेल तिथं आपण करू. पण खरंच खूप बरं वाटतंय. आणि जे पण काय असेल तुम्हाला हळूहळू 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 सांगत जाऊ. चला
One hour later.
चला आता निघायची वेळ झाली. सकाळी फक्त एक चहा आणि एक वडापाव खाल्ला होता, त्याच्यावरच होतो. आणि इथे जेवायला थांबलो होतो. काय नाव आहे, हॉटेल मायबोली. खूप छान जेवण होतं आणि रिजनेबल रेटमध्ये, जास्त महाग पण आहे आणि जास्त स्वस्त पण आहे आणि खूप छान होतं. चला मग आता आपल्या नेक्स्ट डेस्टिनेशनला जाऊया, प्रतापगडला. आणि प्रतापगड इथून मला वाटतं एक चाळीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. एक दीड तास लागेल, म्हणजे शूट करत जाणार तर दीड तास तर आपल्याला आरामात लागणार आहेत. चला मग पुढे काय घडलं तुम्हाला हळूहळू सांगत जाईल, तोपर्यंत थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चल आपण पोलादपूरच्या इथे आलेलो आहोत. इथून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि आपलं डेस्टिनेशन जे आहे ते फक्त पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. एक नंबर. हे बघा, हे पोलादपूरचं बसस्थानक आहे आणि हा सर्कल. आपण जसं इथून आलेलो आहोत पण कधी गेलो नाही, आज पहिल्यांदा आपण इथून जाणार आहोत. तसं तर मी आलो आहे, दोन तीन वेळा तरी आलो आहे, पण कधी गेलो नाही. आज फर्स्ट टाईम इथून चाललेलो आहे आणि खरंच खूप बरं वाटतंय. छोट्याशा एका ब्रेकसाठी थांबलो होतो. समोर जर असेल तुम्हाला प्रतापगड दिसत असेल, क्या बात आहे. आता जेमतेम प्रतापगडला पोचायला एक मला वाटतं पंधरा ते वीस मिनटं लागतील. जवळच आता ऑलमोस्ट आपण पायथ्यापर्यंत आलो, पण त्याच्या मेन दरवाजापर्यंत म्हणजे जो प्रवेशद्वार येतो खालून पायथ्याशी येतो, तिथं पोचायला एक दहा मिनटं तरी लागतीलच अंदाजे. आणि खूप वर्षानंतर जातोय मी म्हणजे गडावरती, तसं खाली तर खूप वेळा गेलं.
तसं खाली तर खूप वेळा गेलं, पण वरती मला वाटतं दोन वेळा गेलो असेल, दोन ते तीन वेळा. काही मित्रांसोबत गेलो होतो आणि त्यांचे फोटो आत्ता पण माझ्यासोबत आहेत, माझ्याकडे आहेत. तुम्हाला स्क्रीनवरती एकेकाची फोटो दिसत असेल किंवा पुढे गेल्यावर दाखवेलच मी तुम्हाला. मनातली गोष्ट सांगतो, अशी मनामध्येच आहे, ती कधी बाहेर नाही आली. आणि जे माझे मित्र होते ते खूप जवळचे मित्र होते आणि आज ते त्यांच्या मार्गावरती आहेत आणि मी माझ्या मार्गावरती आहे. आता ते काय करतात मलाही सुद्धा माहीत नाही, पण माझं त्यांना माहीत असेल मी काय करतो आणि काय नाही करत, कारण की मी सोशली जास्त असतो म्हणून त्यांना जर ते मला फॉलो करत असेल तर ते बघत असतील की ठीक चाललं, पण त्यांचं काय चाललं मला माहीत नाही. I hope चांगलंच चाललं असावं. कधी पण मी प्रतापगडच्या इथून जातो किंवा विषय निघतो तर त्यांची आठवण मला नक्कीच येते. तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दिसत असेल, आम्ही खूप वर्षांपूर्वी आलो होतो, आहेत माझ्याकडे फोटो अजून ते. चला मग फायनली आपण प्रतापगडाच्या पायथ्याशी प्रवेशद्वाराच्या इथं आलेलो आहोत. माझ्या उजव्या साईडला समोर तुम्ही असेल तुम्हाला लिहिले किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार. इथून जो किल्ला जो आहे मला वाटतं एक किलोमीटरच्या अंतर, एक का दोन किलोमीटरच्या अंतरावरती आहे. क्या बात आहे, खरंच खूप बरं वाटते. खूप वर्षानंतर मी पुन्हा चाललेलो आहे. तसं तर मी दोन तीन वेळा गेलो, जसं की मी आधी पण सांगितलं, पण आज व्लॉग शूट करण्यासाठी तो नेहमी जेव्हा पण गेलो नुसतं फिरण्यासाठी गेलो, आज दोन्ही करायचं, आज फिरायचं आणि व्लॉग पण शूट करायचं. फायनली आपण किल्ल्याच्या पायरीच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघत असाल, तुम्हाला पायऱ्या दिसत असेल आणि इथून आपल्याला वरती जायचं आहे. वरती जाण्यासाठी जेमतेम आपल्याला दहा मिनटं तरी लागतील आणि आपली बाईक खाली पार्क जसं की तुम्हाला दाखवलं. आणि एकदम सिम्पल ट्रेक आहे, मला वाटते दहा मिनटं पण लागणार नाही. जर तुम्ही कधीही ट्रेक केला नसेल तर तुमच्यासाठी काय हरकत नाही, तुम्ही करू शकता. आणि जवळच पोचल्यावर आपल्याला एक मेन दरवाजा पाहायला मिळतो, तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो का या साईडला.
मेन दरवाजा इथं आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघत असाल तुम्हाला दरवाजा दिसतोय. आणि याची रचना जर तुम्ही पाहिलीत तर खालून बघितलं तर आपल्याला हे बुरुज दिसत नाही, एकदम पॅक दिसतं. पण जेव्हा जसं जसं तुम्ही वरती येता तुम्हाला हा दरवाजा दिसायला सुरुवात होते. आणि इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. आणि दरवाजाच्या आतमध्ये जर तुम्ही आला तर तुम्हाला एक तोफ बघायला मिळेल. समोर बघत असाल तुम्हाला दाखवतो, हे बघा, ही अशी तोफ आहे इथे. इथून आपण असं आलो होतो आणि इथून वर चढलो आणि हा मेन बुरुज आहे. हा बुरुज तुम्ही एका मराठी पिक्चर समोर जो तुम्ही बघत असाल इथून असं आपण आलो होतो, असं गोल गोल फिरत परत असं. आणि या साईडला आपली गाडी पार्क आहे. आणि समोर जर बघत असाल वर्ल्ड फेमस व्ह्यू तुम्हाला दिसतोय प्रतापगडाचा, क्या बात आहे. आणि आता सध्या वातावरण एवढं थोडंसं ब्लर असल्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही. या साईडला आहे सज्जनगड आणि या साईडला आपला वासोटा किल्ला आहे, तो पण आता क्लिअर दिसत नाही, पण थोडासा लांब आहे. आणि याच रस्त्याने ज्या रस्त्याने आपण आलो होतो याच रस्त्याने पुढे गेल्यावरती महाबळेश्वर लागतं, म्हणजे सुरुवातच होते, ऑलमोस्ट झालीच आहे. इथून महाबळेश्वर मला वाटते पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे, पंधरा वीस पण नसेल, पंधरा तेरा चौदा असेल. हा सुंदर असा नजारा, खूप बरं वाटते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
जय श्रीराम, जय श्रीराम.
फायनली आपण झेंड्याच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघत असाल, तुम्हाला सुंदर असा झेंडा दिसत असेल. आणि आता शिवगर्जना झालेले आहेत मोठ्या आवाजामध्ये. क्या बात आहे, खूप बरं वाटतं. आणि इथून जर तुम्ही पाहिलात तुम्हाला संपूर्ण प्रतापगड दिसतो, बघत असाल तुम्ही. इथं असं आपण बुरुजाच्या इथं आहोत. क्या बात आहे, वर्ल्ड फेमस बुरुज आहे. तुम्ही माझा राजा ग या गाण्यामध्ये पाहिला असेल, इथंच खाली शूट झालेलं त्याचं. आणि सुंदर असा व्ह्यू इथून पण दिसतो. इथून बघत असाल, या साईडून गेला तर कोकण लागतं, म्हणजे कोकणाची सुरुवात होते ऑलमोस्ट. पण आता वातावरण जरा नीट नसल्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही. आपण इथून खालून आलो होतो असं यातून. माझ्यासमोर तुम्ही असाल हे आहे जातं. माझ्या माहितीप्रमाणे दळण दळण्यासाठी याचा यूज केला जात होता, पण आता काय अवस्थेत आहे तुम्ही बघा. ह्याला व्यवस्थित ठेवू शकतो पण नाही आहे, कारण की अवस्थेत आहे. जातं याला म्हणतात. आता तुटण्याच्या ऑलमोस्ट तुटण्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही बघत असाल. इथे बांबू टाकला जातो मध्ये आणि ह्याला असं फिरवलं जातं. गहू किंवा डाळ जे पण असेल ते दळण दळलं जातं यातून, ह्याला जातं असं म्हणतात. खूप लोकांना माहीत नाही, लोकं तिथून जात आहेत पण त्यांना माहीत नाही की ते नक्की काय आहे. असं एक बोर्ड लावला पाहिजे जेणेकरून सगळ्यांना कळेल की नक्की त्याचा वापर काय करायचे आणि कशासाठी होता आणि कशासाठी होऊ शकतो. आपल्या घरी पण जातं आहे, पण ते आजकाल कोण यूज करत नाही एवढं. आपल्या गावच्या घरी आहे. मेन दरवाजातून वरती आल्यावरती तुम्हाला खाण्यापिण्याची भरपूर व्यवस्था आहे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल तुम्हाला हॉटेल दिसत असेल. तुम्ही जर इथं आलात तर खाण्यापिण्याची खूप चांगली व्यवस्था आहे. टेन्शन घेऊ नका, बिंदास पाहिजे ते तुम्हाला खायला मिळेल. व्हेज असू, मी कुठं कुठं नॉनव्हेज पण बघितलं, पण आता देतात का नाही काय माहीत, पण आहे व्यवस्था आहे. थोडंसं वरती आलं, माझ्या मागे तुम्ही बसाल समोर हे हनुमानाचं मंदिर आहे, इथून असं वर जायचं आहे. इथं असं समोर एक प्रवेशद्वार आहे आणि तुम्ही जेवढं पण वरती येईल तेवढं तुम्हाला दुकानं दुकानं बघायला मिळतील खाण्यापिण्याची, भरपूर अशी दुकानं आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे चबुतरा आहे तिथे आपण आलेलो आहोत. माझ्या मागे बघत असाल तुम्हाला सुंदर अशी मूर्ती दिसत असेल. नक्कीच तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल, आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथून आपल्याला बुरुज दिसतो, समोर बघत असाल पूर्ण प्रतापगड आपल्याला दिसतो, म्हणजे अर्धा दिसतो इथून. इथं हस्तकला आहे, इथं भवानी मातेचं मंदिर आहे आणि इथून असं पण खालून आलो होतो आणि त्या बुरुजाला गेलो आणि इथून असं वर आलेलो होता.
आणि या मंदिराच्या इथून पुढे गेला की जसं तो मगाशी तुम्हाला सिनेमॅटिक शॉटमध्ये चबुतरा दाखवला, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे तिथे. सुंदर असा व्ह्यू दिसतोय. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि इथपर्यंत व्हिडिओ बघता आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप मेहनत लागते व्हिडिओ मला, पण काही सेकंड लागतात तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला. केलं असेल धन्यवाद आणि अजूनही केलं नसेल करून घ्या. चला मग पुन्हा भेटू असंच काय व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, निवांत कुठे चला.